उपस्थित सर्वांना नमस्कार. खरं तर आपलं हे वंजारी समाजाचं दुसरं साहित्य संमेलन भरलेलं आहे आणि मला किंवा आता ताईने एक सुंदर कथा जी स्त्री जीवनावर आधारित होती ती सादर केली आणि मी एक दुसरी भगिनी इथं सादर करते. पण खरं सांगू, ह्याचं श्रेय आपल्या सर्वांना एकत्र आणण्याचं श्रेय जे आहे ते आदरणीय आमचे गणेश भाऊ खाडे आणि माननीय म्हणजे गेल्या संमेलनाचे मावळते अध्यक्ष आणि खरं सांगू एक भाऊ कसा असावा ह्याचं जे आदर्श उदाहरण जर असेल ना, खरंच आंधळे सरांच्याकडून घ्यावं. कारण आज ज्या माझ्या भावांच्या ज्येष्ठ जे साहित्यिक आहेत, खूप मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, पण माझ्यासारखी एक म्हणजे लिहिती आहे आणि त्या लिहित्या बहिणीचं स्टेटस पाहणं आणि त्या बहिणीच्या पाठीवर कौतुकानं थाप देणं आणि तिच्यातला हुरूप वाढवणं हे काम तुम्ही आमचे सर्व भाऊ करताय, म्हणून तर खरं आम्ही चौकट ओलांडली. ह्या संमेलनाच्या वतीनं खरं तर आज जे आयोजक आहेत हे दोन आमचे भाऊ आणि ह्याच्यासाठी कष्ट घेतलेले आजचे माननीय श्री राजकुमार आघाव पाटील भाऊ आहेत किंवा अजून सर्व कमिटी आमच्या अध्यक्षा घुगेताई असतील, माननीय डॉक्टर संगीता घुगेताई, ह्या सर्वांचं मी या व्यासपीठावरून मनापासून आभार मानते की तुम्ही सर्वांनी संधी दिली म्हणून आपण सर्वजण एका छताखाली आलो. म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एकमेकाला भेटत होतो, पण म्हणतात ना हृदयाशी हृदयाचा जिव्हाळा, तो ह्या माध्यमातून आपल्याला मिळाला. तर मी सुरुवातीला आधी मला इथे संधी दिली, इथं आपण एका व्यासपीठाखाली आलो त्याबद्दल सर्वांचे आभार मानते आणि माझ्या कथेला सुरुवात करते. पण मी अगदी एक छोटी कथा सादर करते, कारण कधी माणसाचं माहिती आहे सर्वांना की मानसिकता आणि कुठल्याही माणसाला पोट भरलं आणि पुढं पंचपक्वान जरी ठेवलं आणि खा खा म्हटलं तरी ते फार रुचकर लागत नाही. म्हणून मी थोडक्यातच माझी एक छोटी कथा सादर करते. कथेचं शीर्षक आहे पत्र. दुकाळेल्या पहाटे रखमाजी लडखड अंगणात आली. तीन दगडाच्या चुलीवर काळेभोर झालेलं ढिचकं चढवलं. चुलीला लाकडं सारत ती विचाराच्या तंद्रीत गेली. किती दिवस झालं मुंबईला लेक सून तिकडच राहिले ती. मला वाटते ना कधीतरी गावाला यावे ती. नातवंडांचा गोड पापा घ्यावा, त्यांना मांडीवर घ्यावं, खडबडीत झालेल्या माझ्या हातानं त्यांच्या अंगावर हात फिरवावा. पण माझ्या फाटक्या पदरात बी नेटकी माया आहे, त्यांनासनी कधी कळायचं? त्यांनासनी कळत तवा कळत. तर रखमक्का, ए रखमक्का असा आवाज तिच्या कानावर पडला आणि तिच्या विचाराची तंद्री भंग झाली.
अंगाने भरलेली सावळ्या रंगाची मोठं कुंकू लेलेली संगीताक्का तिच्या घराकडे येताना दिसली. ती झपाझप पावलं टाकत घराजवळ आली आणि म्हणाली, ए रखमाका, अगं आज माझ्या मुलीची सासरी पाठवणी आहे, दुरडी भरायची आहे बघ, काय भरावं काय नाही सांगायला ये बरं. ती घरी ती म्हणाली, रखमाका म्हणाली, अगं जरा वाईस बस की. नाही ग, अगं पाहुणं वाटायला लागले असतील, येतीलच एवढ्यात. अगं तर आपले पेटलेल्या चुलीवर चहा करायला किती वेळ लागतो या, बस जरा वाईस. नको अगं म्हणत ती पाठमोरी फिरली. परत तिच्या मनात विचार आला आणि संगीताक्का तिला म्हणाली, रखमाका स्वयंपाक करू नकोस बरं, आमच्याच घरी जेवायला ये. हो बाई येते. संगीताक्का तिच्या गाव वाटेला लागली. रखमाका सगळ्या गावची आवडती अक्का होती. ती जशी वयाने जशी 70 ओलांडली होती तशी अनुभवी होती. सगळ्या गावच्या सुखदुःखामध्ये ती सहभागी असायची. दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख मानायची आणि जिथं दुःख होईल तिथं तिच्या अनुभवाच्या गाठोड्यातलं चार शब्द काढायची आणि आधार द्यायची आणि ताकदीनं उभं करायची. रखमाका जरी वयानं थकली असली, शरीरानं थकली असली तर ती मनानं अजिबात थकली नव्हती. या वयात सुद्धा ती चार घरची धुनी भांडी करायची, पण कामाचं मोल तोंडानं कधीच मागायची नाही. जे माणसं देतील त्यात समाधान मानायची. दिवसभर काम करायची. संध्याकाळी मारुतीच्या देवळापाशी बांधलेल्या एका कट्ट्यावर बसायची. तिच्या सोबती हौसाक्का, रखमाक्का, भागीरथी अक्का सगळ्या बसायला यायच्या. पिकलेले केस, सुरकुतलेला चेहरा, थरथरणारे हात अनुभवाचं गाठोडं तिथं सोडायचे. त्या अनुभवाच्या गाठोड्यात एकमेकीचं दुःख दुखणं त्या एकमेकीशी बोलायच्या. अगदी दुधात साखर विरघळ्यावरून त्या विरघळ्यासारख्या विरघळून जायच्या. वाऱ्याच्या मंद झोतावर एखादं गीत गुणगुणायच्या. दिवस मावळतीला जाताच आपापल्या घराकडं त्या निघून जायच्या. रखमाका पण आपल्या घराकडे यायची. एक दिवस अशीच ती सकाळी एका साहेबांच्या घरी काम करायला गेली. तो रविवारचा सुट्टीचा दिवस होता आणि साहेब आपल्या खोलीत काहीतरी वाचत बसले होते. रखमाका फरशी पुसत होती, झाडत होती, पण तिचं लक्ष होतं साहेबांकडं. काय बरं वाचत बसले असतील? ते वाचून झाल्यावर साहेबांनी तो ग्रंथ बाजूला ठेवला आणि ते डोळे मिटून ध्यानाला बसले. असं का बाई ध्यान लावलं असेल? ह्या रखमाकाच्या मनात असे अनेक प्रश्न घर करत होतं. बया, पण एवढं मोठं साहेब आता विचारावं का नको? काय बरं वाचते तिने, असं का ध्यानाला बसले ते?
रखमाका एकसारखी बावचाळ्यासारखी त्यांच्याकडेच बघत होती. तिचं कामाकडे लक्ष नव्हतं. ती धाडस करून शेवटी पुढे गेली आणि म्हणाली, साहेब तुम्हासनी मी एक विचारू का हो? साहेब म्हणाले, विचारा की हो आजी, विचारा. तशी रखमाका म्हणाली, तुम्ही काय वाचित होतासा? साहेब म्हणाले, मी ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचत होतो. बरं, मग ते तसं डोळं झाकून ध्यानाला का बसलासा? आजी, साहेबांनी एक कटाक्ष रखमाकाच्या चेहऱ्यावर टाकला. खोचलेला पदर तिने अंगाभोवती लपेटला होता. डोळे जरी खोल गेलं असलं तर डोळ्यात जाणून घ्यायची जिज्ञासा होती. पंख्यानं पांढरं झालेलं केस भुरभुरत होतं तरी ती हातानं सावरत होती. साहेबांच्या लक्षात आलं, खरंच रखमाजीला जाणून घ्यायचं आहे. ते म्हणाल, ध्यानाला बसलं की मन एकाग्र होतं, मनातलं राग द्वेष सगळं निघून जातं. आणि तुम्ही तो ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगितला, त्यांना काय होतं? अगं आजी, ह्या ज्ञानेश्वरी ग्रंथात तर माणसाच्या आयुष्याचं सार लिहिलंय ग. माणसाने कसं जगावं, कसं वागावं, अपेक्षाचं ओझं लय ठेवू नये. आणि खरं सांगू आजी, हा ज्ञानेश्वरी ग्रंथ असा आहे ना, मला तुला चार शब्दात नाही बघ सांगून व्हायचा. ह्याच्यासाठी प्रत्येक माणसानं मानवी जन्माला येऊन एकदा तो ग्रंथ वाचावाच असं मला वाटतं. साहेबांचे हे शब्द ऐकताच रखमाजीच्या डोक्यात एक वेगळाच प्रकाश पडला. तिचं अंतर्मन कुठल्या तरी विचारानं फुलून आलं. साहेब, मला बी वाचायचं आहे. अहो पण मी अडपड बाय, कशी वाचणार? त्यावर साहेब तिला म्हणाल, का नाही वाचू शकणार तुम्ही? तुम्ही जेव्हा शिकाल तेव्हा नक्कीच वाचाल. अहो पण मी 70 ओलांडलेली बाय आणि ह्या वयात आता मी वाचायला कशी शिकायची? आणि तुम्हीच सांगा साहेब, ह्या वयात मला शिकवायचं तरी कोण? साहेबांनी स्मितहास्य केलं आणि रखमाकाला, रखमाजीला विश्वासाचा शब्द देत म्हणाले, कुणी नाही शिकवलं तर मी शिकवेन आजी तुम्हाला, पण माझी एक अट आहे, तुम्हाला त्यासाठी माझ्या घरी लवकर सकाळी यावं लागल. मी तुमचा अभ्यास घेईन, मी तुम्हाला शिकवेन. आजी म्हणाली, खरंच साहेब तुम्ही मला शिकवाल? रखमाजीला स्वतःला विश्वास बसत नव्हता. तिला मनातला आनंद झाला, पण एक वाटत होतं, एवढं मोठं साहेब आपल्याला शिकवणार आणि आपण त्यांच्या पुढे बसणार, ह्या विचाराने ती थोडीशी लाजून अवघडल्यासारखी पण झाली होती. पण दुसऱ्या दिवशी ती पहाटे लवकर उठली, घरातलं पटपट काम आवरलं, साहेबांच्या घरी गेली. साहेबांचं शिकवणं आणि रखमाजीचं शिकणं सुरू झालं. आजीला लागणारं लेखनाचं साहित्य, पाटी, पेन्सिल, अंकल्पी, वही सर्व साहित्य साहेबांनी आजीसाठी आणून ठेवलं.
आजी पुढं बसायची, साहेब तिला आकार अक्षर गिरवायची. आजीला काही काही शब्द लक्षात राहायचे नाहीत, अक्षर लक्षात राहत नव्हती. आजी कधी कधी लाजून जायची, जमल का हो मला? नाही आजी, जमल तुम्हाला, शिका. आणि ह्या दोघांचा चाललेला संवाद बघून साहेबांची मंडळी सुद्धा खुश व्हायची. तिला वाटायचं ह्या वयात सुद्धा आजीला शिकण्याचा हुरूप आहे, उमेद आहे. पण आजीच्या डोक्यात एकच होतं, मी काही करून शिकणार आणि हा ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचणार. हळूहळू आकारांची, अक्षरांची, शब्दांची ओळख झाली. आजी घरात गेल्यानंतर कधी मातीवर अक्षरे गिरू लागली तर कधी भाकरी करता करता ती अक्षरं गिरू लागली. आकाशातल्या चांदण्या सुद्धा तिच्या बरोबर बोलल्यासारख्या तिला वाटू लागल्या. पण हे अभ्यास करताना, शिकताना साहेब आणि आजी मध्ये एक नातं निर्माण झालं होतं. ती दोघं एकमेकांची माय लेकरं झाली होती. साहेबांच्या घरातली लेकरं ही आपलीच आजी म्हणून आजीच्या मांडीवर उड्या मारायची. आजीला आजी त्या रखमाजी त्या साहेबांच्या लेकरात आपली नातवंड शोधायची. तिला तीच आपली मुलं वाटायची. आजीला वाटायचं हे एवढं मोठं साहेब डोंगरा एवढं काम पुढं असताना मला शिकवतात, ह्यांचं उपकार मी कुठं बरं फेडायची. आणि आजी एक दिवस जर घरी यायला वेळ झाला तर हे दोघं चिंतत असायचे. साहेबांची पत्नी लगेच साहेबांना म्हणायची, का आज आजी आली नसेल, आजारी असेल का, का कुणाच्या कार्यक्रमाला गेली असेल? न कळत त्या दोघांचेही डोळे रखमाजी येण्याच्या वाटेवर लागलेले असायचे. असं करता करता आजी छोटी छोटी वाक्य वाचू लागली. अगदी फरशी पुसता पुसता एखादा पेपराचा कागद सापडला तर ती त्याला उलटा पालटा करायची. त्या कागदावर दिसलेले तिच्या ओळखीचे शब्द ती वाचायची आणि तिला इतका आनंद व्हायचा, ती साहेबांच्या पत्नीकडे पळत जायची. अगं ताई, मला जमतंय ना व? साहेबांची पत्नी पण आजीच्या पाठीवर हात फिरवत म्हणायची, आजी खरंच जमतंय, तुम्हाला नक्की जमल बरं. दिवसामागून दिवस जात होते. रखमा आजी ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचण्याच्या वेळानं ती एक सारखी त्यात गुंतून शिकत होती. एक दिवस त्या साहेबांना जिल्ह्याच्या ठिकाणावरून बोलावून आलं. साहेब जिल्ह्याच्या ठिकाणी गेली, आज आजीला शिकवणं झालं नाही. पण काय जाणो दिवसभर आजीला हुरहुर लागून राहिली होती. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आजी साहेबांच्या घरी गेली. साहेबांनी आजचा धडा आजीला शिकवला, पण ते आज नाराज दिसत होते. धडा शिकून झाल्यावर ते आजीला जड अंतकरणानं म्हणाले, आजी माझी दुसरी तालुक्याच्या ठिकाणी बदली झाली बरं, आता मला थोड्याच दिवसात तिकडे हजर राहावं लागल.
आता आजचा धडा इथंच संपला. साहेबांचे हे शब्द ऐकताच रखमाजीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. टेबलावर ठेवलेली तिची पुस्तकं तिला धुसर दिसू लागली. मातीत गिळवलेली धुळाक्षरं तिच्याच भोवती फिरतात की काय असा तिला भास होऊ लागला. रखमाजी म्हणाली, असं कसं व साहेब एवढ्या लवकर बदली झाली? साहेब म्हणाल, आजी शासनाच्या पुढं आपलं काही चालत नसतं. अहो पण मी असं ठरवलं होतं, ह्या येणाऱ्या श्रावण महिन्यात मी ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचायला घालीन. साहेबांनी तिला धीर दिला, तुम्ही सराव करा, जादा वेळ द्या, आजी तुम्हाला नक्की वाचायला जमेल, तुम्ही वाचत राहा. बघता बघता साहेबांचा जाण्याचा दिवस आला. साहेब इतके प्रेमळ होते, सहकार्य वृत्तीचे होते, दुसऱ्यासाठी झटणारे होते. अख्खा गाव साहेबांसाठी रस्त्यावर गोळा झाला होता. साहेबांना निरोप देण्यासाठी गाव गोळा झाला होता. रखमाजी सुद्धा एका कोपऱ्यात उभी होती. तिच्या हातात एक लाडूचा डबा होता. काय द्यावं माझ्या लेकराला असा प्रश्न तिच्या मनात पडला होता. साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा आजीला सोडून जाणं जिवारी आलं होतं. ती दोन लेकरं आजीचा पदर धरून ओढत होती. आजी तूही आमच्या बरोबर चल ना ग गावाला, तुला आम्ही इथं सोडून जाणार नाही. आजीचा ऊर अंतकरण भरून येत होतं. बघता बघता साहेबांनी निरोप दिला. साहेब एवढे मोठे साहेब आजीच्या वाकून पाया पडले. आजीनं साहेबांच्या तोंडावरून आणि डोक्यावरून हात फिरवला आणि त्या लेकराला अंतकरणापासून आशीर्वाद दिला. गाडी रस्त्याला लागली. गाडी जोपर्यंत दिसतेय तोपर्यंत आपला थरथरत्या हातानं रखमाजी त्यांना निरोप देत होती. रखमाजी कित्येक वेळ त्या जाणाऱ्या गाडीकडे पाहत होती. तिनं साहेबाच्या घरनं घेतलेली पुस्तकं आपल्या छातीशी कवटाळली होती. ती मटकन खाली बसली. कित्येक वेळ ती तिथंच बसून होती आणि तीच तिला समजावत होती, अगं उठ, असं दुःख करून चालणार नाही. तुला ज्ञानेश्वरी वाचायची आहे ना, तुला उठावं लागल, तुला वाचावंच लागल, तुला प्रयत्न करावंच लागल. ती हळूहळू उठली, दुसऱ्या कामाच्या ठिकाणी गेली आणि कामाला लागली. दिवसामागून दिवस गेले. साहेबांचं कुटुंब सुद्धा ज्या गावी गेलं तिथं रुळलं. 3-4 महिने कालावधी गेला असेल. कालावधी गेल्यानंतर साहेब त्यांनी सुद्धा त्या भागामध्ये गेल्यानंतर खूप मोठं कार्य केलं. समाजसेवेमध्ये स्वतःला वाहून घेतलं. अनेक नवीन उपक्रम त्यांनी गेलेल्या त्या तालुक्यात राबवले. त्यामुळं साहेब पूर्ण व्यस्त असत होते. त्यामुळं रखमाजी आणि गाव ते बऱ्यापैकी त्यांच्या विस्मरणात गेलं होतं. एक दिवस शिपाई पळत पळत त्यांच्या ऑफिसमध्ये आला आणि साहेबांना म्हणाला, अहो साहेब, अहो साहेब. कामात व्यस्त असणाऱ्या साहेबांनी वर पाहिलं. काय काम आहे रे? अहो साहेब, तुमच्यासाठी एक पत्र आलंय.
पत्र आणि माझ्यासाठी दे बरं पत्र. तर ते एक छोटं कार्ड होतं, साधं कार्ड, पत्र कार्ड होतं. ते कार्ड त्यांनी हातात घेतलं तर त्या कार्डावर दोनच ओळी तोडक्या मोडक्या अक्षरामध्ये लिहिलेल्या होत्या. साहेब, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचून झालाय, प्रसादाला या. ह्या दोनच ओळी वाचल्यानंतर साहेबांचं अंतकरण भरून आलं आणि डोळं पाणावलं. आज ते दोन ओळी म्हणजे ते नुसतं पत्र नव्हतं, तर रखमाजीचं स्वप्न आणि साहेबांचं अंतकरण जोडणारा प्रेमाचा धागा होता. चिरंतर जपणारा, चिरंतर जपणारा, समाजाला नवी दिशा देणारा, समाजाला नवी दिशा देणारा. मला सादर करण्याची संधी दिली, मनापासून धन्यवाद.